शिवशाहू फुले आंबेडकरांच्या Maharashtra त विकसित असलेल्या Maharashtra चा अजितदादांनी 10वा अर्थसंकल्प त्यांचा या ठिकाणी मांडला आणि आज मला विशेष अभिमानपूर्वक अजितदादांचं आणि विशेष करून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि राज्याचे मंत्रिमंडळाचे अभिनंदन करायचे आहेत, आभार मानायचे आहेत की राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या नावाची क्रांतिकारी योजना त्यांनी सुरू करत जवळपास 45,000 कोटी रुपयाचा नियतव्यय उपलब्ध करत नारी शक्तीला, स्त्रियांना फार मोठ्या प्रमाणावरती एक शक्ती देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. राज्यातील सर्व बेरोजगार युवक युवतींच्यासाठी सुद्धा 10,000 रुपयाचं त्यांना शिष्यवृत्ती वेतन त्या ठिकाणी देऊन त्यांच्यासाठी सुद्धा बेरोजगारीचा एक तऱ्हेचा भत्ता देण्याचा प्रयत्न करत या तरुणाईच्या पुढे उभी असणारी आव्हानं आणि ते आव्हानं पेलण्याची क्षमता निर्माण करण्यासाठी राज्य सरकारने कल्याणकारी योजना त्या ठिकाणी निश्चितपणाने केलेली आहे. या राज्यात शेती उत्पन्न खूप मोठ्या प्रमाणावरती आहे आणि राज्याच्या बळीराजाला स्वास्थ्य मिळावं म्हणून अनेक कृषी संजीवनीसारख्या योजना त्या ठिकाणी आणत असतानाच आज कृषी पंपाचं वीज बिल माफ करण्याचा सुद्धा क्रांतिकारी निर्णय राज्य सरकारने त्या ठिकाणी घेतलेला आहे. समाजातल्या वेगवेगळ्या घटकांच्यासाठी सुद्धा न्याय देत असतानाच सर्वांगीण प्रगतीपथावरती राज्य नेण्यासाठी आणि विशेष करून राज्यातला पायाभूत सुविधांना गती देण्यासाठी अतिशय उत्तम पैचा निधी उपलब्ध करत मला विश्वास आहे की राज्यातील, देशातील विकसित राज्यांच्यामध्ये Maharashtra अग्रक्रमाने त्या ठिकाणी राहील. उद्योग, रोजगाराची निर्मिती, पर्यटनाला मिळणारा वाव, कृषी, पशु, दुग्ध व्यवसाय अशा सर्वच शेतकऱ्यांशी निगडीत असलेल्या अनेक योजना त्या ठिकाणी करण्याचा मानस राज्य सरकारने या ठिकाणी केला. पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून महायुतीच्या सरकारचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि 10 वेळा अर्थसंकल्प मांडणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि सारा मंत्रिमंडळाचे मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो आणि मला विश्वास आहे की राज्यातील जनता या अर्थसंकल्पाचं अतिशय मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी स्वागत करेल. जय हिंद, जय Maharashtra.